जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कमीत कमी बजेटमध्ये जर आपण एखादा वन रूम किचनचा फ्लॅट बघत असाल तर आजचा व्हिडिओ हा फक्त आपल्यासाठीच असणार आहे. मित्रांनो, पुढे जाऊन एकदा व्हिडिओ बघून द्या. याच्यामध्ये व्हॉइस ओव्हरमध्ये मी परिपूर्ण माहिती आपल्याला या फ्लॅटबद्दल दिलेली आहे. कमीत कमी बजेटमध्ये मित्रांनो हा वन रूम किचनचा फ्लॅट जो सिडको मान्यता प्राप्त आहे आणि प्राईम लोकेशनमध्ये असणार आहे. तर एकदा हा व्हिडिओ बघून घ्या. जर आपल्याला हा फ्लॅट आवडला आणि साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर मित्रांनो आपण आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद. मित्रांनो, इमारत 4 मजली असून याच्यामध्ये आपल्याला 1RK आणि 1 BHKचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहे. त्यापैकी आपण आज जो पाहणार आहोत तो आपला नवीन कन्स्ट्रक्शनमधला वन रूम किचनचा फ्लॅट असणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर लोकेशन हे karanjade लोकेशन आपलं पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या मधोमध आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातल्या त्यात पनवेल रेल्वे स्थानकापासून 3 किलोमीटरचे अंतर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त 2 किलोमीटरचे अंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. रेल्वे स्टेशनपासून आपल्याला इथे येण्यासाठी NMTच्या बसेस, ST महामंडळाच्या buses, share auto, private auto अशा सोयीसुविधा देखील उपलब्ध झालेल्या आहेत. आपला प्रोजेक्ट हा सिडको मान्यता प्राप्त असून कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला सहजरित्या होम लोन प्राप्त होणार आहे. ट्रायपार्टी ॲग्रीमेंट असलेला हा कमी बजेटमधला करंजाडेमधील एकमेव प्रोजेक्ट देखील बोलता येईल असा हा प्रोजेक्ट karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला आपल्याला नवीन बस डेपो पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, शिवाय शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील आपल्याला आपल्या इमारतीच्या बाजूला पाहायला मिळणार आहे. 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपचे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला देखील विसरू नका. त्यामुळे आपल्याला येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन देखील मिळत राहतील. मित्रांनो, 4 मजली इमारतीमध्ये आपल्याकडे 1RK आणि 1 BHKचा जोडी पर्याय देखील उपलब्ध असणार आहे. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो देखील आपण जाऊन पाहू शकता. आपला हा one room kitchen flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहे. OC आलेली आहे, 100% टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. आपल्याला याच्यामध्ये branded high speed lift, power backup, CCTV surveillance, 24 तास सिक्युरिटी अशा सोयीसुविधा देखील उपलब्ध होणार आहे. आणि आपल्या जी प्रॉपर्टी आहे त्याचं कन्व्हेन्स देखील आपल्याला करून मिळणार आहे. तर असा हा वन रूम किचनचा फ्लॅट फक्त 25 लाखांच्या किमतीमध्ये आपल्याला येणार आहे karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी.